खालचे 5.5, वरचे 5.5, गावचे 5, 16,000 रुपये या पैलवानाला इनाम.
ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान केला जातोय. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी श्री काळभैरवनाथ व महालक्ष्मी माता उत्सव या उत्सव सोहळ्याचा औचित्य साधून यवत ग्रामस्थांनी आयोजित केलेला असा कुस्त्यांचा आखाडा.
झाले का? ठरले का?
अलाउन्सर,
अनेक वर्षाची ही परंपरा जोपासलेली यवत ग्रामस्थांनी. बोला मामा,
अलाउन्सर एक काम करा, आपला हा शेवटच्या कुस्त्यांच्या ह्याच्याकडे पाऊलवाट आखाडा करत आहे.
बोला.
कृपया राहिल्यांनी पैलवानांनी आपल्या कुस्त्या लावून घ्या, अन्यथा शेवटच्या 5 कुस्त्या धरायचं काम चालू आहे. कुणाची कुस्ती लागली जाणार नाही याची नोंद घ्या म्हणून सांगा.
थोड्याच वेळात सगळ्यांना शेवटच्या 5 कुस्त्या, मानाच्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर मोठ्या जोडीतील पैलवानांनी उठा आणि कुस्ती करून घ्या. ऐका लोक, एक पैलवान लोणी काळभोरचा आणि एक पैलवान पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये सरावाला. ग्रामस्थांचे 3500, 3500. थांबा थांबा.
चला आखाड्यामध्ये 3500 रुपयाची कुस्ती चालू आहे.
चालू कुस्तीवर
चला इनाम गोळा होतोय या कुस्तीवर.
सदाबापू 100 रुपये, दिलीप तात्या 100 रुपये, शंकर गणकर दोरगे 100 रुपये, सतीश दोरगे 100 रुपये, माझे 100 रुपये, संजय दोरगे 100 रुपये, नानासाहेब दोरगे 100 रुपये, कैलासाहेब दोरगे 100 रुपये, दोरगे 100 रुपये, महेशभाई दोरगे 100 रुपये, अशोक दोरगे 100 रुपये, शिरपतराव दोरगे 100 रुपये, मंगेश दोरगे 100 रुपये, खंडू दोरगे, खंडूदादा दोरगे 100 रुपये, प्रवीण दोरगे 100 रुपये, दीपक खताळ 100 रुपये,
चालू कुस्ती, चालू कुस्तीवर इनाम गोळा होता इनाम. चला पहिलवानावर इनाम चालू आहे.
गणेश दोरगे 100 रुपये, नाही सांगितले, महेश दोरगे 100 रुपये, नंतर पिंटू शेठ दोरगे 100 रुपये, नंदू गोरे 100 रुपये, कुडी नाथाबा दोरगे 100 रुपये आले, 100 रुपये, दोरगे यांचे 100 रुपये घ्या. गोरे 100 रुपये, गोबाना 100 रुपये, कुडीतकर 100 रुपये, दशरथराव दोरगे यांचे 100 रुपये, कुंडलिक नाना खोटोड यांचे 100 रुपये, गुलाबराव खोटोड यांचे 100 रुपये, दिलीप यादव यांचे 100 रुपये, अशोक दादा दोरगे 100 रुपये.
जोड जोड जोड
एकच्या डावाची पकड घेतली लोणी काळभोरच्या पैलवांना.
पकड्या.
पुऱ्या उंचीचा पैलवान.
हॅलो, मागे राहिलेले पैलवान आहेत ना, त्यांनी कुस्त्या खेळून जा, परत कमिटी जबाबदार राहणार नाही. माझी कुस्ती लावली नाही लावली सांगू नका परत. मागे मागे जे उभे पैलवान आहेत त्यांनी खेळून जा. दादा खालचा इनाम किती झाला?
परत एकच्या डावाची पकड घेतलेली लोणी काळभोरच्या पैलवांना, पण समोर आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान अर्जुन पुरस्कार ते मानकरी काका पवारचा पट्टा.
सचिन भाऊ, आपला किती झाला?
आणि ओ बल्ले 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 बल्ले,
वार पट्ट्या.
1100 रुपये झाले तिकडे, 1100.
टाळ्या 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 टाळ्या
आमचे 1000 रुपये झाले.
अरे लय जोरात कुस्ती चालली.
टाळ्या
1000 रुपये.
इकडे 1100 रुपये.
पंच काय.
गावकरी आहेत.
आतमध्ये तुम्ही मांडवत किती झाले?
ते आम्ही स्वतःच आहे.
मांडवत किती आहेत? गज भरला ना मांडव.
अरे चितपाट झाली, चितपाट झाली, चितपाट झाली.
चला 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 चला, पुढं कुस्ती बघा, कुस्ती बघा.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा. संपलेल्या कुस्तीमध्ये लोणे काळभोरचा पैलवान महाराष्ट्र केसरी राहुल काळभोरचा पट्टा विजयी झालेला.
त्या खालून चिठ्ठी द्या.
हा, ते असं असं म्हणायचं बरोबर. चितपाट कुस्ती झाली. पैलवान काय आहे ना तात? कोण म्हणताय? हो चला पैलवान, तुमची कुस्ती लावायची होती इथे या, चला. जोड आहे का जोड? जोड पाहिजे जोड.
हो, आबा पैलवानला फिरवत आहेत आबा दुर्गे पाटील, त्यांना त्या पैलवानला जोड हवी आहे.
हातवर करा, हातवर करा. जोड आहे का जोड?
आबाच्या हातात जो पैलवान आहे त्याला जोड पाहिजे.
वर्षभर तालीम करणारा पट्ट्या येतो उभा आहे. जोड आहे का?
बाप्पू सरळ मंगेश बापून दोघ जण ते पाच कुस्त्या तयारी लागा.
हा, जोड आहे का जोड?
जर कोणी उठणार नाही त्याचं उठून घ्या पाच कुस्त्या.
शेवटच्या 5 कुस्त्या लावून घ्या चला. ऐका ना सतीश पाटील, शेवटच्या 5 कुस्त्या लावून घ्या. पहिलं वर येत नाही म्हणलं काय करायचे का आपण दोघांनी खेळायची? होय सतीश पाटील.
चला पैलवान चला.
उठा उठा, चौघी किती झाले? चौघी आले, उठा. तिकडे तिकडे चार महिला कुस्तीगीर आलेल्या आहेत, त्यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती, वरच्या व्यासपीठावरती. आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर हजर झालेले आहेत. बराच वेळ झाला आणि थोड्याच वेळात आत्ताच यात्रा कमिटीच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, एक 10 मिनिटातच डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान एक 10 ते 15 मिनिटात हजर होतोय यवतच्या आखाड्याला.
यवतच्या आखाड्यामध्ये मुली पैलवान मुली उपस्थित झाल्या आहेत. त्याला गावकऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. कुस्ती खेळ न खेळता त्यांचा सन्मान केला जात आहे.
नोंद घ्या.
मोर्टीचा मोरगा, मोरगावचा, हा मोरगाव मोर्टी.
सरळ सरळ उभा राहा, सरळ उभा राहा पैलवान.
एक पैलवान वारजे माळवाडी. भाऊ तुम्ही सुद्धा चांगलं फिरताय मैदानावर, तुम्हाला माहित होतंय सगळे कुठली पोरं आहेत काय आहेत.
पैलवान
ऐकालो.
इकडं इकडं पैलवान इकडं बघा.
3500 रुपये ना मला कुस्ती. मागा सारखा जरा कुस्ती बघा.
अलाउन्स ते हातात झालेल्या कुस्ती पुकारा.
ऐकालो.
एक पैलवान
सती दोरगे 100 रुपये, दिलीप तात्या 100 रुपये, शंकर दिनकर दोरगे 100 रुपये, सदाबापू 100 रुपये, माझे 100 रुपये,
आणखीन एक कुस्ती लागते.
शिरपतराव दोरगे 100 रुपये, संजय दोरगे 100 रुपये,
ऐका लोक, एक पैलवान सासवडचा आणि एक पैलवान लोणी काळभोरचा. या कुस्तीला ग्रामस्थांचे 3500 रुपये इनाम.
3500.
सदाबापू दोरगे यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. भाऊ बक्षीस अनाऊन्स करा.
चितपाट झाले कुस्ती,
आणि तिकडं
सदाबापू यांचे 100 रुपये, 200 रुपये,
चितपाट झाले कुस्ती.
सदाबापूंनी लावलेली कुस्ती आता 3500ची चालू आहे बघा. सर्वांनी लक्ष द्या कुस्तीकडं.
दिलीप तात्या 200 रुपये लावायच्या गोष्टीवरती, शिरपतराव दोरगे यांचे 200 रुपये, शंकर दिनकर दोरगे यांचे 200 रुपये,
ऐका लोक,
ऐका लोक, एक मुलगा पुणे,
एक पैलवान पुण्याचा आहे
मुलगा कोल्हापूरचा, या कुस्ती गावचा आहे ना 3500 रुपये,
आणि एक पैलवान कोल्हापूरचा. 3500 रुपये इनाम ग्रामस्थांचा.
माझे 200 रुपये.
संजय भाऊ दोरगे पाटील यांचे 200 रुपये.
संजयने लावलेल्या कुस्तीवरती संजय दोरगे 200 रुपये, सदाबापू 200 रुपये, चंद्रगंगाधर 200 रुपये, दिलीप तात्या 200 रुपये, सतीश दोरगे 200 रुपये, शंकर दिनकर दोरगे 200 रुपये,
पैलवान पैलवान पैलवान.
नानासाहेब दोरगे 100 रुपये, कैलास बाबा दोरगे 100 रुपये, महेश भाऊ दोरगे 100 रुपये, अशोकराव गायकवाड 100 रुपये, खंडूबाबा दोरगे 100 रुपये, प्रवीण दोरगे 100 रुपये, दीपक खताळ 100 रुपये, पिंटू शेठ दोरगे 100 रुपये, दशरथ दोरगे 100 रुपये, लाताबा दोरगे 100 रुपये, कुंडलिक नाना खटोड 100 रुपये, गुलाबराव खटोड 100 रुपये, दिलीप यादव 100 रुपये,
ए झाली चितपाट, चितपाट, चितपाट झाली कुस्ती, चितपाट झाली कुस्ती.
दत्तू पाटील 100 रुपये, पापाबाई 100 रुपये, नंदू गैरे 100 रुपये, पुरुषकर अध्यक्ष 100 रुपये, बाबांना 100 रुपये, गोटे यादव 100 रुपये, अण्णा यादव 100 रुपये,
कैलासवासी राजाराम करडे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
ए म्हणजे काय तुमचं काम आहे?
गणेश भाऊ दोरगे 100 रुपये.
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आखाड्याला उपस्थित झालेला आहे, आखाड्यावरती आलेला.
ए गुलालवार,
दादासाहेब माने यांचे 100 रुपये.
चला तिथं गर्दी करू नका आता आखाड्यासमोर.
मामासाहेब मोहोळ कुस्ती एक कात्रजचा पैलवान आहे आणि विरुद्ध
लोकांना कुस्ती पाहायला इकडे मिळत नाही. जरा आखाड्याच्या त्या दरवाजापाशी झालेली गर्दी सगळे बाजूला काढा.
रात्री मामा बसून सोडत होते. माऊली शेठ बोबे यांचे 100 रुपये आलेले आहेत.
वाईचा पैलवान, या
एक पैलवान वाईचा आहे, वाई.
एक पैलवान वाई आणि एक मामासाहेब मोहोळ. या कुस्तीला ग्रामस्थांचे 3500 रुपये.
एक वाईचा आहे, एक पैलवान.
पुणे.
एक पैलवान पुण्याचा आहे. या कुस्ती गावचा इनाम 3500 रुपये. सती दोरगे 100 रुपये, शंकर दिनकर दोरगे 100 रुपये, दिलीप ताते 100 रुपये, अध्यक्ष शिरपतराव दोरगे 100 रुपये.
झाला तर लई गोंधळ होतो मरणाचा, नाही तर मग एकदम शांत होतो.
हे बघा, आज वाघोलीला फार मोठं मैदान आहे, तिथं हर्षवर्धन सदगीर पैलवानची कुस्ती आहे. आज यात्रा कमिटीच्या विनंतीला मान देऊन हर्षवर्धन सदगीर पैलवान इथं हजर झालेले आहेत.
कुस्तीवर लक्ष द्या पंच, कुस्तीवर लक्ष द्या.
परवा दिवशी नॅशनलच्या कुस्ती स्पर्धेत हर्षवर्धन सदगीर पैलवांना ब्रॉन्झ पदक मिळवलं आणि आपल्या भारताची मान उंचवली.
चला कुस्ती लावा, कुस्ती लावा.
असा महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आखाड्यावरती हजर झालेला आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्या पैलवानचं. अनेक नॅशनल सिनियर नॅशनलला पदक मिळवणारा पैलवान, नाशिक जिल्ह्याकडून अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. तसा मूळचा नगर जिल्ह्यातला बर का.
ऐकले.
बोला, ऐका लोक. एक पैलवान पुणे गावचा,
या कुस्ती गावचा इनाम 4000 रुपये.
4000 रुपये ना मला कुस्ती.
शिरपतराव दोरगे यांचे 200 रुपये. सती दोरगे यांचे 200 रुपये, दिलीप ताते 200 रुपये, शंकर लिमकर दोरगे 200 रुपये,
कुस्ती बघा, कुस्ती बघा.
संजय दोरगे 100 रुपये, आबा दोरगे 100 रुपये.
अरे पठ्ठ्या,
ऐका लोक, भाऊ बोला. एक पैलवान सुभेदार तालमीचा पैलवान आहे, एक पैलवान मामासाहेब मोहोळ, बरोबर काय?
यवत गावचा आखाडा जोरदार रंगलाय.
मोहोळ का? हा, मोहोळ मोहोळ.
चला
मला म्हाताऱ्या माणसाला ऐकायचं येते. 4000 रुपये इनामाला कुस्ती ही ग्रामस्थाची 4000 जोडी पलीकडे.
ए झाली चितपाट झाली कुस्ती.
संजय भवनदास दोरगे 100 रुपये, 200 रुपये भाऊ आणि ग्रामस्थांची 4000.
अरे कुस्ती चितपाट.
बोरचा पैलवान इकडे आता विजय झालेला
वा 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 वा, जोरदार कुस्त्या चालू आहेत.
आणि पलीकडे एक सुंदर विजय मिळवलेला.
झालेल्या कुस्तीवर पापाबाई 100 रुपये.
मामासाहेब मोहोळचा पैलवान इकडे विजय झालेला. चला, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर पैलवानचा सन्मान होणारा, ज्यांनी नगर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली, मानाचं पान मिळवून दिलं, पण प्रतिनिधित्व केलं नाशिक जिल्ह्याकडून.
चला चला
तीन तीन जिल्हे खुश केले हर्षवर्धन सदगीर पैलवान.
चला, पैलवान कुस्ती बघण्यासारखी आहे मित्रांनो.
पुणे जिल्हा खुश केला कारण तो सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये.
चला कुस्ती बघा कुस्ती.
अर्जुनी पुरस्काराचे मानकरी काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंददादा पवारचा पट्टा.
अरे पैलवान,
नगर जिल्ह्यात कोंबाळे नावाचं एक छोटस गाव आहे, त्या गावचा सुपुत्र, पण 2019ला म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनमध्ये
ए चितपाट झाली कुस्ती.
चोळी बांधली. पंचाचा निर्णय ढिला पडू नका, पंचाचा निर्णय अखेरचा राहणार.
पंचांनी निर्णय मान्य नाही केला. चला चला, परत लावण्यात आली कुस्ती. चला, पंचांनी निर्णय दिलाय, परत कुस्ती लावायची. चला
पंचाचं ऐकावं लागणार दोघाला.
चला, लक्ष ठेवा कुस्तीकडे लक्ष ठेवा.
मानाचा फेटा बांधून सन्मान केला जातोय महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर पैलवानचा.
बाबा बाबा फेटा बांधायला. हा बोला. फेटा बांधायला फेटा.
अनेक स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेले त्यानं.
चला कुस्ती चितपाट
ओ समोरून
हॅलो, 100 रुपये नानासाहेब दोरगे यांचे 100 रुपये.
चितपाट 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 कुस्ती झाली. हा चितपाट कुस्ती झाली.
ऐकू
कैलास आबा दोरगे यांचे 100 रुपये.
ए थांबा थांबा.
अशोकराव गाय
नानासाहेब दोरगे 500 रुपये.
नानासाहेब दोरगे 500 रुपये.
500 रुपये. सदाबापू 500 रुपये.
सदावर्ते दोरगे 500 रुपये.
सती दोरगे 500 रुपये.
संजू दोरगे 500 रुपये.
शिरपतराव 500 रुपये. दिलीप तात्या 500 रुपये.
शिरपतराव 500 रुपये. दिलीप तात्या 500 रुपये. शंकर तात्याचे पुकार ना दो दादा.
शंकर तात्या दोरगे 500 रुपये.
शंकर तात्या दोरगे 500 रुपये.
मानाचा फेटा पैलवान गड्याला मानाचा फेटा जोडल्या जात आहे.
पापाभाई तांबोळे 500 रुपये.
यवत
चंद्रकांत दादा दोरगे 500 रुपये.
चंद्रकांत दादा दोरगे 500 रुपये. मंगेश पैलवान 1000 रुपये.
दत्तात्रय दोरगे
मंगेश रुपये दोरगे पाटील यांचे 1000 रुपये.
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीरचा मानाचा फेटा बांधून आखाड्यात सन्मान होतो.
मंगेश दोरगे 500 रुपये, 1000 रुपये. अरे आता पुकारले की नानासाहेब म्हणजे 500 500 पुकारले की.
नानासाहेब महाराज दोरगे पाटील, नानासाहेब महाराज दोरगे पाटील यांनी मानाचा फेटा बांधलेला आहे सुद्धा.
नंदू खैरे 200 रुपये. पुणेकर पाहुणा अध्यक्ष पुणेकर 200 रुपये.
तुमचे 500 दे ना, आता पुकारलेलं.
दादा
मानाचा फेटा बांधलाय.
इकडचे घ्या. दिलीप शेठ 500 रुपये, खंडूदादा वर्गे 500 रुपये, नाथाबाद वर्गे 500 रुपये, कैलासाबा 500 रुपये, दादापूर वर्गे 500 रुपये.
पापाबाई तांबोळी 500 रुपये.
काढा काढा काढा, खिशात हात घाला. हा, पिंटू दोरगे 500 रुपये,
अध्यक्ष भाऊसाहेब पुणे
दोरगे 500 रुपये, सूरज चोरगे 200 रुपये, 500 रुपये. काढा. शंभरांनी कुठं? दिलीप यादव 500 रुपये. लय मोठं. गुलाबराव खुटवर 500 रुपये.
सुनील खैरे 200 रुपये.
वाढवायचे अजून 500. अहो संजय.
बाबा ना ए तिकडे 5000 रुपये, तिकडे किती?
ए ते किती?
5,500 रुपये.
5.5 इकडं.
खाली किती आहे दादा? खालचे 5.5, वरचे 5.5, गावचे 5, 16,000 रुपये.
पुरंदर नागे 200 रुपये.
ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान केला जातोय. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी.